नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कडेगावला माननीय आमदार मोहनराव कदमदादा व डॉक्टर शिवाजी कदम सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य सोनेरी केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासुरचा व रणजित निंबाळकर सरांच्या दुसा किंग सुंदरचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, आजच्या सोनेरी केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ डुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा दैवत गोवेकर यांच्या फाजीररावसोबत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे फाजीरराव देखील खूप सुंदररित्या पळतो, त्यामुळे बकासूर व फाजीरराव या गाडीला आज सोनेरी केसरी मैदानामध्ये जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या दुसरा किंग सुंदरचा पैरा हा साताराची आणबान शान सातारा एक्सप्रेस बलमासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या सोनेरी केसरी मैदानामध्ये दोन्ही हरिण एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, नक्कीच गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.